जीवाचं रान करून तुम्हाला निवडून आणलं कमी नाही सरांनी जीवाचं रान केलं मला माहिती आहे की आम्ही सायकलीवर फिरायचं डबल मी सायकल वर फिरायचं पडला पण भूब निवडणुकीला उभं राहायला पाहिजे आणि त्या कालखंडामध्ये जामनेर तालुक्यामध्ये जिथे भाजप नव्हता त्या कालखंडामध्ये भाजप त्या ठिकाणी बुजवला आणि आज ते माझ्या आता तुम्हाला सांगतोय के या निवडणुकीमध्ये आरफार जी निवडणुकी अभिनह अभिनहित व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर उपस्थित सर्व बंधू भगिनी आणि मित्रांनो गेल्या पस्तीस वर्षामध्ये या जामनेर शहरामध्ये जामनेर तालुक्यामध्ये शेकड्यानं सेवा माझ्या झाल्या शेकड्यानं सभा माझ्या झाल्या पण आज पहिली सभा पाहतो एवढी सभा पस्तीस वर्षात कधीही मोठी झाली नाही मी आपल्याला धन्यवाद देतो की स्वयंस्फूर्तीनं तुम्ही या ठिकाणी उपस्थित राहिलात सर्व समाधारण जनतेला या ठिकाणी परिवर्तन हवं आहे असं सा वारंवार सांगितलं गेलं आणि खऱ्या अर्थानं परिवर्तनाची सभा आहे म्हणून या सभेला बोलायच्या आधी मी सतीश अण्णांची परवानगी घेतली अण्णांना म्हटलं बा सभेला येऊ की नाही ना येऊ हो। नंतर व्यासपीठावर बसल्यावर त्यांना म्हटलं सभेला भाषण करू की नाही करू कारण मी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये नौखा आहे हे फार सिनियर लीडर्स आहे आणि आपल्या सिनियर लीडरच्या मान्यतेशिवाय या ठिकाणी बोलणं माझ्याबरोबर श्रीराम पाटीलही आहे सतीशांना म्हणाल्या आधी नाथाबाऊनी श्रीराम पाटलांची माफी मागितली पाहिजे तरच पार्टीमध्ये आलं पाहिजे आता नाथाभाऊ नाथाभाऊच आहे श्रीराम पाटील तुम्ही नाही बोलले सतीशांना बोलले म्हणून मी त्यांची परवानगी घेतली आणि इथं यायच्या आधी जयंतराव पाटलांना चाळीसगावला विचारलं की जयंतराव विचार मी नक्की येऊ हो की नाही येऊ हो? आणि त्यांचे साक्ष काढले की मी पार्टीत आहे की नाही खरं म्हणजे सतेशनांना किंवा तुम्हा साऱ्यांना काही गोष्टी माहितीच नाही ज्या मी तिथं सांगणार पण नाही नाता भाऊ काही कालखंडासाठी भाजपकडे का ओळला भाजपकडून का गेला नाही परत राष्ट्रवादीकडे का आला मी राष्ट्रवादी कधीही सोडलेली नव्हती मी भाजपमध्ये मला प्रवेश द्या असं कधीही म्हटलं नव्हतं मला भाजपमध्ये या म्हणून आमंत्रण होते आणि ते कसे होते ते तुम्हाला माहिती नाही माननीय शरद पवार साहेब आणि जयंत्र पाटील साहेब या दोघांनाच फक्त माहिती आहे त्यामुळे आता फार खोलवर जात नाही वेळ फार कमी आहे दहा मिनटं पाच मिनिटांची वेळ मला दिली आहे पण आज आपण हे सारं पाहत असताना माझ्या असं लक्षात आलं की माणसं कोण आहेत कोणी सुटाबुटातलं माणसं नाही आहे कोटातल्या माणसं नाही आहे सर्वसामान्य मतदार या ठिकाणी उत्साहानं आणि उत्स्फूर्तपणे उभा आहे खोडपे सरांची ही निवडणूक जी होणारी निवडणूक आहे ही धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची निवडणूक आहे पस्तीस वर्षापूर्वी हा मतदारसंघ शिवसेनेचा होता डॉक्टर मनोहर पाटील त्याचे उमेदवार होते बरोबर आहे का आज तुम्ही इकडे मी इकडे आहे पस्तीस वर्षापूर्वी मनोहर पाटील उमेदवार होते त्यांच्या प्रचारासाठी पस्तीस वर्षापूर्वी मी आलो होतो आणि नंतर त्या कालखंडामध्ये ते सरपंच होता झाला होता त्या कालखंडामध्ये हा मतदारसंघ बदलवण हा मतदारसंघ भाजपला घेतला आणि भुसावळ मतदारसंघ शिवसेनेला दिला म्हणून गिरीश महाराजांचा नंबर इथं लागला म्हणणे विचार माझ्या पुंड्यानं आता असं वाटते आता असं वाटतं पाप पा। केलं ज्या माणसाला मोठं करण्याचा प्रयत्न केला मला त्या कालखंडात पस्तीस वर्षापूर्वी ज्यावेळेस तिकीट दिलं पार्टीने प्रमोद महाजनांनी त्या कालखंडात वाटलं की हा सदग्रस्त एका पेन्शनर शिक्षकाचा माणूस असेल पण अलीकडची वर्तणूक पाहिलं तर तुम्ही काय बोलणार काय चालणार कुठे दूध येत कुठं कुठं दूध होता याला दुधाशिवाय जमतच नाही माहिती नाही किती ठिकाणी दूध काढलं याने काय काय बळबळ करतो काय काय बोलतो आता न बोललेलं बरं त्याच्यावर नाव घेतलेलं बरं नाही पण मला सांगा एक पस्तीस वर्षापूर्वीचा मतदारसंघ मी पाहिला या लिहा तांड्यावर वगैरे मी सर्वत्र फिरलो त्या कालखंडामध्ये पिण्याच्या पाण्याची टंचाई होती टँकर लागलेले होते, होते। आज या मतदारसंघामध्ये साऱ्या ठिकाणी जर पाहिलं तर जयंतराव सोळा एम आय टँक मी इथं बांधून पूर्ण केले सोळा गोदरी देवडी गोगडी नाला देवडी नाला माती या देवातून दाखवू का जयंतराव कमानी तांडा कोणी बांधला नाथा भाऊने शिरी लोंढरी मोईगाव सोनाळा पिंपळगाव गोलाईत हिजरे नाला पाळदे वाह तुला आठवला पाळदी दे बरोबर देवारी शहापूर वाकडी देवळी नाला गोगडी नाला सोनसगाव वाघोरचं टेंडर कोणी काढलं भागपूरचं टेंडर कोणी काढलं मग आज जे जमनेरच्या तालुका सुजलाम सुपलाम दिसतो आहे त्याचं मूळ श्रेय कुणाचं आहे जर सरकार कुणाचं असलं तरी नाथाभोवत आहे आणि पाच वर्ष पाटबंधारे मंत्री राहिला गिरीश काय केलं अरे मोयगाव धरण दोन कोटी चौसष्ट लाखाचं जयंतराव नाला खोलीकरण केलं चांगलं खोलीकरणाची सवय लावली तुम्ही तर एक धरण दोन कोटी चौसष्ट लाखाचा आणि त्याचा खर्च आला सेहेचाळीस कोटी सेहेचाळीस कोटी का खर्च आला कारण जमिनी घेतल्या ह्यांनी भू संपादन केलं यांनी मंत्री झाल्यावर आणि एकेका एक एक व्यक्तीने पंधरा पंधरा कोटी रुपये या ठिकाणी घेतले पंधरा कोटी गिरीश भाऊ तुम्ही घेतले की नाही मला सांगा दहा कोटी पंधरा कोटी कमाई केली धरणांच्या याच्यावर तुम्ही उजाड राहिलात पण खऱ्या अर्थानं तुमच्या जीवनामध्ये क्रांती आणण्याचं काम आमच्या कालखंडामध्ये झालं मी केलं त्या कालखंडामध्ये आणि आज अशी स्थिती आहे आपल्या दामनेर तालुक्याचे रस्ते पाहिले रस्ते नाही अरे साधे काल पाहिलं तर पंचायत समितीमधले मुतारी बन कुलप तू लावला का कुलप लावला ग्राम विकास मंत्री या देशाच्या राज्याच्या ग्राम विकास मंत्री आणि त्यांच्या म्हणजे पंचायत समितीला लागलेलं ला, कुलूप वा रे वा विकास मंत्री तुमचं लक्ष आहे कुठे कुठे लक्ष कुठे लक्ष आहे हा जाऊ द्या असे विषय नका काढू आता जुनं झालं पोरं मोठे झाले नातू झाले आता असे विषय काढू नका पण एक सांगतो तुम्हाला मला फार मी भाषणाला येणार आहे मी चांगलं तालुक्यात परत येणार आहे मला फक्त पाच मिनिटात बोलायचं म्हणून बोललो मी एकच विनंती करणार आहे तुम्हाला बाकीच्या विषय मी नंतर मोकळेपणे बोलेल तुमच्या समोर की ही निवडणूक म्हणजे हा निवडणूक म्हणजे आर पारची निवडणूक आहे तुम्हाला एक संधी आली आहे या ठिकाणी जशी पंच्याण्णवला संधी होती ज्यांनी यांना जागेवर बसवलं त्यांना उतरवण्याचं काम सुद्धा आम्ही करणार आहोत अरे एवढं मोठं केलं इतकी मदत मी केली ती तुम्हाला माहिती नाही एवढी मदत प्रत्येक निवडणुकीत केली मला आठवतात जेव्हा सोनियाजींची सभा या ठिकाणी झाली अशी पतली झाली होती कशी कशी झाले ते दोन हजार नऊ गिरीश भाऊ माझ्याकडे आले भाऊ काही खरं आहे तो काय जनसमुदाय होता सोनियाजींच्या सभेला तर माझं काही खरं नाही आहे असं रडायचा आता पडायचा माझ्या पाय धरायचा कसंही करा कसंही करा म्हटलं मी काय करू शकतो बहुत बोलला शत्रुज्ञ सिन्हांची सभा आहे म्हणजे सिन्हा तुमचे मित्र आहे त्यांना सांगा की जामनेरला सभा घ्या आम्ही मोठी सभा करतो आणि सगळं पाणी फिरवतो म्हटलं होतं की नाही आणि मग जामनेर बोधवडची सभा शतगुट सेनांची रद्द करून गिरीश भाऊंसाठी खास खास या जामनेरला सभा घेतली वातावरण बदललं म्हणून पाच हजार निवडून आले आले की नाही आणि आता जानगेर जे खोडपे सर ज्यांना ते म्हणता की तुम्हाला काय दिलं नाही गिरीश भाऊनी तुम्हाला जिल्हा परिषद केला आणखी काय करायला पाहिजे हो त्यांना जिल्हा परिषदचा अध्यक्ष के ना केलं नाथाबाजच्या सूचनेनं केलं होत त्यांना जिल्हा परिषदचा परिषद केलं म्हणून काही फार मोठं काम केलं असं नाही त्यांनी पस्तीस वर्ष जीवाचं रान करून तुम्हाला निवडून आणलं हे काही कमी नाही आहे खोडप्या सरांनी पस्तीस तीस वर्ष जीवाचं रान केलं मला माहिती आहे की आम्ही सायकलीवर फिरायचो मोटरसायकलवर फिरायचो डबल शीट जायचो आणि मी खोडप्या सरांना म्हण पडला तर चालेल पण उभं राहा निवडणुकीला उभं राहायला पाहिजे आणि त्या कालखंडामध्ये जामनेर तालुक्यामध्ये जिथे भाजप नव्हता त्या कालखंडामधला भाजप त्या ठिकाणी रुजवला आणि आज ते माझ्या डोक्यावर बसले त्यामुळे आता तुम्हाला सांगतोय की या निवडणुकीमध्ये ही आरपारची निवडणुकी अभिनयतो अभिनहितो अभिनहितो बस इतका लक्षात ठेवा अभिनहितो कभी नवी ज्यांचा सत्तेचा ज्यांना माल आलेला आहे जे मस्तीमध्ये आहे जे गुर्मीमध्ये आहेत समोर ज्याला क्षुल्लक समजायला लागले आहेत वन कुठे होतात कुठे झाला एका पेन्शनर शिक्षकाचा मुलगा आज कुठल्या कुठे जाऊन पोहोचला हे तुम्ही उघड्या डोळ्याने पाहतात उघड्या डोळ्याने पाहतात आणि <coughs> त्यामुळे शेवटची विनंती आहे मी सभांना येणार आहे त्यावेळेस आपल्या सभा नेहमीसारख्या होतील नेहमीसारख्या म्हणजे पूर्वी झाल्या होत्या तशा पण एक एक मत महत्वाचं भाद आहे मला अपेक्षा आहे की पक्षाच्या माध्यमातून सरांनाच तिकीट दिलं जाईल आणि वेळेला त्यामुळे खोडपे सरांना प्रचंड मताधिकाऱ्याने निवडून आणा एवढी विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपतो जय हिंद जय महाराष्ट्र